तरुणाईला ऑनलाईन गेमिंगच्या नादाने बेटिंग करण्यास भाग पाडून रक्कम उकळण्याचा आंतरराष्ट्रीय रॅकेटचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. कुंभेफळ भागातील एका रो हाऊसमध्ये सेटअप उभारल्याची माहिती मिळताच बुधवारी रात्री छापा मारून नऊ आरोपींना बेड्या ठोकल्या आल्या. या टोळीचा मास्टरमाइंड छत्तीसगडमध्ये असून या रॅकेटचं दुबई कनेक्शन समोर असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिली. दहा दिवसांपूर्वी सुरू झालेला जुगार अड्डा पोलिसांनी उद्ध्वस्त केला होता. हा रॅकेट दुबई व अन्य देशातून ऑपरेट होत असल्यास धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले होते. त्यामुळे यात आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही जण ऑनलाईन गेमिंग जुगार खेळवत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झाली होती. त्या ठिकाणी नऊ जण इंटरनेटच्या माध्यमातून लॅपटॉप, मोबाईलचा वापर करून लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑनलाईन गेम खेळण्यास प्रोत्साहित करून गेमिंगमध्ये पैसे जिंकण्याचं आमिष दाखवून आर्थिक फसवणूक करत होते. त्यांच्याकडून पाच लॅपटॉप, एक टॅब, बावीस मोबाईल, सहा सिम कार्ड, चार क्यू आर कोड स्कॅनर, एकवीस वेगवेगळ्या बँकांचे डेबिट आणि क्रेडिट कार्ड, एक दुचाकी, पस्तीस हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम असा एकूण आठ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
एकोणीस तारीख म्हणजे काल पी आय राजपूत अ, यांना आम्हाला माहिती माहिती मिळालेल्या गोपनीय अ, माहितीच्या अनुसार आम्ही P I Rajput L C B यांना आदेशित केलं अ, की कुंभेफळ या ठिकाणी dream city row house, dream सिटीमधील row houses आहेत, त्यामधील row house number house number चौदा या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग चा एक इन रॅकेट चालू आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आदेशित केलं. P I L C B त्याचबरोबर अ, करमाड पोलीस स्टेशनचे अ, जे इन्चार्ज आणि त्यांचे स्टाफ यांच्यासह सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी अ, आम्हाला नऊ लोक मिळाले आणि जवळपास आठ लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल तिथं जप्त करण्यात आला. जे नऊ लोक मिळाले आहेत त्यांचे नावे पुढील प्रमाणे आहेत. सूरज पाचलोरे वय सव्वीस, अ, सिडको स- छत्रपती संभाजीनगर, प्रणव मानकर सिडको छत्रपती संभाजीनगर, राहुल डनसेना, सूरज यादव, रोहन अ, बिशम कुमार, अ, शहाबाद खान, अ, वकील खान, अ, हे सर्व राहणार छत्तीसगडचे. त्याचबरोबर महेंद्र नवग्रह नवग्रह हा छत्रपती संभाजीनगरचा, प्रतीक मोरे हा छत्रपती संभाजीनगरचा आणि सौरभ महाले हा अ, सुद्धा छत्रपती संभाजीनगरचा. असे छत्रपती संभाजीनगरचे काही युवक आणि छत्तीसगडचे युवक मिळून हा ऑनलाईन गेमिंग रॅकेट चालवायचे.
जे आठ लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल आहे त्यामध्ये पाच लॅपटॉप, एक टॅब, बावीस मोबाईल, सहा वेगवेगळ्या कंपनीजचे सिम कार्ड्स, जवळपास एकवीस वेगवेगळ्या बॅट बँकेचे ए टी एम कार्ड्स, चार Q R code scanner, debit card, credit card व कॅश जवळपास पस्तीस हजार असा एकूण आठ लाख सत्तावीस हजार पाचशेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये जो गेमिंग ॲप होता तो एक प्लॅटफॉर्म होता साऊथ बुक डॉट इन. या साऊथ बुक डॉट इन वर हा गेमिंग ॲपचा लिंक होती. या लिंकद्वारे लोक आत जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे गेम जे बेसिकली गॅम्बलिंगचाच प्रकार होता असं करायचे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये बाहेर देशातून सुद्धा काही लोक याच्यात गेमिंग खेळायचे. आतापर्यंत दुबईमधून काही लोक खेळायचे अशी माहिती मिळालेली आहे. यामध्ये एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. आज त्यांना पोलीस कस्टडीसाठी कोर्टात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. नक्कीच आरोपी वाढण्याची शक्यता आहे. गुन्ह्याची व्याप्ती जास्त असू शकते, परंतु त्याचा आता तपास चालू आहे.
याचा मेन सोर्स कुठून आहे? म्हणजे जे ॲप आहे ते कुठे नेमकं तयार झाले, याचं मेन हेड ऑफिस
जो एकंदरीत असं दिसतंय की हा जो किंगपिन आहे तो छत्तीसगडचाच आहे आणि त्यांनीच हा ॲप तयार केला असावा असा अंदाज आहे.
ते व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर
हो हो त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर, विशेष करून जे सहभागी जे खेळणारे लोक आहेत ते बाहेरच्या देशातील सुद्धा असण्याची शक्यता आहे.
इतक्या कमी कालावधीत त्यांनी इतकं मोठं सेटअप इथं तयार कसं केलं?
कोणते
हा आता दहा बारा दिवसातच झालेला आहे, त्यामुळे आम्हाला जशी इन्फॉर्मेशन मिळाली त्याच्यावर ऍक्ट करणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही त्याच्यावर ताबडतोब, एक सर्वसाधारण घरामध्ये कोणालाही लक्षात येणार नाही, परंतु जो इन्फॉर्मर जी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली की असं काहीतरी तिथं सस्पिशियस दिसत आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही रेड केले असता हे माहिती मिळाली.
कोणत्या प्रकारचे गेम,
सर, गॅम्बलिंगसाठी गॅम्बलिंगसाठी अति कमी शिक्षा आहे, तर याच्यामध्ये फसवणुकीचे वगैरे असं काही प्रकार?
यामध्ये आम्ही I T ऍक्टचे सुद्धा सेक्शन लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यावर हे होईल.
त्याच्यात कोणत्या प्रकारचे गेम्स होते ते सांगू
त्याच्यात क्रिकेट वेगवेगळ्या, आता त्याचे जे डिटेल्स आहेत ते आम्ही आता ओपन करून त्याच्यात कळेल, पण क्रिकेट सारखे तत्सम ॲप्स आहेत त्याच्यामध्ये,
नाही, आता हा जो ॲप आहे हा आताचाच आहे का पूर्वीपासून आहे ना आपल्याकडे आता सुरू झालेला आहे?
ते आता तपासामध्ये कळेल. आता मला एक माहिती मिळाली होती की कुंभेफळ या ठिकाणी ड्रीम सिटी सोसायटीचं रो हाऊसेस आहे, त्यामधील चौदा नंबरचा रो हाऊस जो आहे त्या ठिकाणी ऑनलाईन गेमिंगचा सेटअप आहे अशी माहिती मिळाली. विशेष म्हणजे ही ऑनलाईन गेमिंगमध्ये जे प्लेयर्स आहेत किंवा ह्याचे ट्रान्झॅक्शन आहेत हे इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन आहेत अशी एक गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन करमाड आणि L C B P I यांचा पथक तयार करण्यात आला आणि रात्री तिथं रेड करण्यात आली. त्या ठिकाणी नऊ लोक आम्हाला सापडलेले आहेत. नऊ लोकांचे नावं तुम्हाला देतच आहोत. आणि बेसिक ह्या ह्याच्यामध्ये जवळपास आठ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल, ज्यामध्ये cash, laptop, tab, SIM cards, Q R code scanners, वेगवेगळे डेबिट आणि क्रेडिट कार्ड्स आहेत, असं सर्व मुद्देमाल इथं मिळालेला आहे. थोडक्यात ही पद्धत अशी आहे की ऑनलाईन गेमिंगचा एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि त्या प्लॅटफॉर्म हे पूर्णपणे इलिगल आहे, त्याला कसलीही सरकार मान्यता नाही आहे, काही नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मग जसं आपण बाकीचे जे क्रिकेट संबंधाने जे काही वेगवेगळे गेमिंग ॲप्स आहेत त्याच प्रकारचा हा साऊथ बुक असा एक वेबसाईट आहे, साऊथ बुक डॉट इन, त्या त्याच्यावर केलं क्लिक केलं तर जवळपास तीस चाळीस वेगवेगळ्या प्रकारचे गेम आहेत, ते पूर्णपणे इलिगल हे आहे आणि त्याच्यामध्ये लोक खेळतात, गॅम्बलिंगच आहे एक प्रकारचं आणि त्यामध्ये लाखोंचा उलाढाल होते. काही लोक इथं कनेक्टेड आहेत. हा लिंक त्यांच्याशी जोडलेले आहेत, तिथले काही प्लेयर्स आहेत, तिथले खेळा खेळाडू जे खेळणारे लोक आहेत, तिथूनही लोक ह्या ह्याच्यामध्ये प्लॅटफॉर्मवर जॉईन.
यामध्ये आरोपी आरोपी वाढण्याची शक्यता आहे का आणखी,
किती वर्षापासून चालू होता?
हो हो नक्कीच वाढतील.
किंवा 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 टी ट्वेंटीशी संबंधित काही असे लिंक होऊ शकत
अजून तरी टी ट्वेंटीशी संबंधित बेटिंगचा प्रकार नाहीये, हा गेमिंगचा प्रकार आहे.
नाही आहे?
किती दिवसा किंवा किती महिन्यापासून चालू होता?
हे आता अजून कळायचं आहे, पण फार जास्त दिवस झाला नाही असा आमचा अंदाज आहे.
कारवाई कधी झाली?
एक दहा बारा दिवसातच झालेलं आहे.
कारवाई कधी केली?
ही काल रात्री
बावन्न अकाउंट सीज करण्याचं काय, म्हणजे इतके सर लोक म्हणजे अकाउंट त्यांनी ओपन.
बावन्न अकाउंट फ्रीज हे यांचे जिथं सी बेसिकली कसं असतं की एखाद्या आता ते जे पैसे लोकांचे जे हरलेले पैसे आहेत ते कुठे ना कुठे विड्रॉ होणे गरजेचं असतं.
हो.
ते पैसे काय बँकमध्ये पार्क नसतात, ते पैसे ताबडतोब जे फ्रॉड्युलंट ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला माहिती आहे ते ताबडतोब विड्रॉ होतात, मल्टिपल अकाउंट्समध्ये जम्प होऊन ते फ्रीज होतात, हे विड्रॉ होतात कुठं ना कुठं तरी, कुठे छत्तीसगडमध्ये कुठे झारखंडमधून तो विड्रॉ होतात.
हो सर. ट्रान्सफर.
ते जे अकाउंट्स आहेत हे अकाउंट्स हे फ्रॉड्युलंट ऍक्टिव्हिटीज गॅम्बलिंग ऍक्टिव्हिटीसाठीच केलेले असतात, ते अकाउंट्सला आम्ही फ्रीज केलेले आहे.
सर, दुबई सहित अजून काही दुसऱ्या देशांच्या लिंक आहे?
अजून तरी नाही. आता त्याच्यामध्ये आम्ही ते ऑनलाईन ट्रान्झॅक्शन पाहून त्याच्यामध्ये जे काही ऑनलाईन कनेक्शन आहेत कुठे कुठे कोणत्या बँकेत जमा होत आहेत किंवा काय आहे त्याच्यावरून आता
हे जा- हे जाळं पूर्ण महाराष्ट्रात होतं का आपल्या?
आत्ता सध्या आमच्याकडे आहे, त्यामुळे त्याची व्याप्ती आता it is too early to comment की त्याच्यात कुठं कुठं काय त्याचा तपास चालू.
स्थानिकचा कोण आहे सर याच्यामध्ये जोडलेला?
मी नावं देतो तुम्हाला ह्याच्यात आहे.
नाही, त्याची पार्श्वभूमी.
ते आता पार्श्वभूमी त्यांची अजून काही कळाली नाहीये. ह्याच्यातला आता जसा हा सूरज पाचलोरे आहे, हा राहणार सिडकोचा आहे, काही कामधंदा करत नाही. त्याच्यानंतर प्रणव मानकर आहे, प्रणव मानकर हा सुद्धा सिडको ई ई सेक्टर सिडको मधला आहे. बाकीचे सगळे छत्तीसगड रायगडचे आहे, छत्तीसगडचे आहेत.
तो फ्लॅट कोणाचा होता, जागा वगैरे?
ते आता माहिती घेतो आम्ही कोणाकोणाचे काय काय.
हे आठ दिवसात सर किंवा जे तुम्ही म्हणता कितीचा ट्रान्झॅक्शन झाला सर तुम्ही जेव्हा चेक केलं?
ते आता सांगणं, त्याची व्याप्ती खूप मोठी असते, आता ते सांगणं कठीण आहे कारण ते ऑनलाईन आहे, त्यामुळे त्याचा अधिक तपास करणं गरजेचं
त्यांचा लॉग इन I D द्यायची की तिथं जाऊन लोक खेळायचे?
नाही. लॉग इन I D ऑनलाईनच गेमिंग असतं,
सगळं ऑनलाईन. त्यांचे काय ग्रुप्स वगैरे होते, व्हॉट्सअप ग्रुप्स किंवा टेलिग्राम्स वगैरे?
मोबाईलवर.
ते आता कळतील आम्हाला काय आहे. बेसिकली आजकाल काय आहे की व्हॉट्स व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट जो एखादी व्यक्ती ज्या ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे ज्याला ऑनलाईन गेमिंग किंवा गॅम्बलिंगचा सवय आहे, त्याला लगेच ते पॉपअप्स यायला लागतात.
येतात.
तुम्हाला काहीही ऍडव्हर्टाईज करायची गरज नसते, ते ऑटोमॅटिकली पॉपअप्स येतात, त्याच्यावरून फक्त तुम्हाला लिंकवर क्लिक करायची आहे. त्यामुळे ते तसं एकदा सुरू झाली, एखाद्याला एकदा लत लागली की तो त्याच्या मागे अडकून जातो.
तिथं जाऊनच खेळायचा हा विषय पण त्यांच्या रो हाऊसमध्ये नाही.
नाही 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 रो हाऊस मध्ये कोणी खेळायचं, सगळं बाहेरून.
अच्छा,
हा सेटअप फक्त इथं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे ऑनलाईनच गेम्स खेळायचे, बाहेर बाहेरून कुठून नाही.
बरोबर.
मी जसं सांगितलं कोणी दुबईमधून खेळायचं, कोणी कुठून खेळायचं, ऑनलाईन मोबाईलवर किंवा याच्यावर.
त्यांच्या अकाउंटमधून पैसे टाका आणि गेम खेळा.